आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
Preview.
Miraj विधानसभेचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय श्री तानाजीदादा सातपुते यांच्या प्रचारार्थ शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या सुषमाताई अंधारे यांची किसान चौक येथे आज जाहीर सभा. आज गुरुवार दिनांक 14/11/2024 रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता किसान चौक मिरज येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उपनेते सुषमाताई अंधारे यांची जाहीर सभा आयोजित करण्यात आली आहे. शिवसेनेची बुलंद तोफ आज भारतीय जनता पार्टीचे माननीय सुरेशभाऊ खाडे यांच्या कामगार मंत्रिपदाच्या कार्यकाळामध्ये झालेल्या विकासाबाबत काय फैरी झाडणार याकडे नागरिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. गेली 15 वर्ष भारतीय जनता पार्टीचे आमदार म्हणून विधानसभेमध्ये नागरिकांचे प्रश्न घेऊन किती प्रश्न मांडले, बेरोजगारांच्या हाताला किती रोजगार प्राप्त करून दिला, ग्रामीण भागामध्ये आजतागायत देखील रस्त्याची चाळण झालेली दिसून येते. वाढती महागाई तसेच मराठा आरक्षणाबद्दल नागरिकांच्या मध्ये असंतोषाची लाट निर्माण झालेली आहे. तरी या मुद्द्यावरती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या उपनेत्या या मुद्द्यावर काय बोलणार याविषयी मतदारांमध्ये कमालीची उत्सुकता निर्माण झाली आहे. तरी महाविकास आघाडीच्या वतीने नागरिकांना जाहीर निमंत्रण देण्यात आले असून हजारोंच्या संख्येने किसान चौक मिरज येथे उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन करण्यात आले आहे. संघर्षनायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.